पराभवाचा धसका किती मोठा असतो हे काल दिलीप वळसे पाटील यांच्या एका वक्तव्यावरून समोर आलं. कारण होतं अजितदादा पवार यांची जनसन्मान रॅली, ती गेली वळसे पाटील यांच्या आंबेगाव विधानसभेमध्ये. त्या ठिकाणी मोठी सभा झाली आणि त्या सभेमध्ये बोलता बोलता वळसे पाटील यांच्या तोंडातून जे सत्य होतं ते बाहेर पडलं. ते म्हणाले की माझ्याविषयी माझ्या विधानसभा मतदारसंघात बऱ्याच उलटसुलट अफवा पसरवल्या जातात. काही जणांचं म्हणणं आहे की पराभवाच्या भीतीपोटी वळसे पाटील हे विधानसभा निवडणुकीतून पळ काढण्याच्या तयारीमध्ये आहे. मात्र मी तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामधून माझी मुलगी पूर्वा वळसे पाटील हिनं विधानसभेची निवडणूक लढवावी अशी माझी इच्छा होती. मी तिला सांगितलं सुद्धा होतं, मात्र तिनं आंबेगाव विधानसभा निवडणूक लढवण्यास नकार दिला आणि त्यामुळं मी पुन्हा एकदा आंबेगाव विधानसभेची निवडणूक लढवणार आहे. परंतु हे सांगता सांगता तिने एक शब्द त्या ठिकाणी उच्चारला, तो म्हणजे नाविलाजास्तव मला आंबेगाव विधानसभेची निवडणूक लढवणं भाग पडलंय. पण मुद्दा हा निर्माण होतो की इतके मोठे, इतके वर्ष मंत्रिपद उपभोगलेले, इतके टर्म निवडून आलेले सभापती पद सुद्धा त्यांना मिळालं होतं, इतके उच्च पद उपभोगले आणि सतत कंटिन्यू जिंकत असणाऱ्या वळसे पाटील यांना नाविलाजास्तव आपल्या विधानसभेमध्ये निवडणूक लढवण्याची वेळ काय येते? यामध्ये बोलत असताना असं म्हटलं जातं की वळसे पाटील यांनी तीन डाव टाकले होते, मात्र ते तीनही डाव ज्यावेळेस फेल गेले त्यावेळेस त्यांना नाविलाजास्तव का होईना अजितदादा गटाकडूनच विधानसभेची निवडणूक लढवणं भाग पडलं. त्यामध्ये पहिला डाव होता तो म्हणजे आपली मुलगी पूर्वा वळसे पाटील हिला शरद पवार गटामध्ये पाठवणं आणि त्या ठिकाणची शरद पवार गटाकडून आंबेगाव विधानसभेची उमेदवारी मिळवून देणं. यासाठी ही बरेच प्रयत्न केले गेले. त्यासाठी सतत मागच्या काही वर्षभरापासून जरी म्हटलं तरी चालेल, अमोल कोल्हे यांच्या फेवरमध्ये त्या ठिकाणी स्टेटमेंट पूर्वा वळसे पाटील देत होत्या. सुप्रियाताई सुळे यांच्याविषयीही त्या फेवरमध्येच बोलायच्या. यावरून एक अशी चर्चा सुरू झाली की पूर्वा वळसे पाटील आपल्या वडिलांची साथ सोडून शरद पवार गटामध्ये प्रवेश करतील. मात्र हे सगळे प्रयत्न वळसे पाटील यांच्याच गटाकडून सुरू असल्याची दबक्या आवाजात चर्चा होती. मात्र शरद पवार यांना याविषयी विचारलं असता पूर्वा वळसे पाटील यांच्या उमेदवारीवर ज्यावेळी शरद पवार यांनी फुलस्टॉप लावला, फुली मारली, त्यावेळेस वळसे पाटील यांचा हा पहिला डाव फेल गेला. त्यानंतर जो दुसरा डाव होता तो हाच की वळसे पाटील यांना सुद्धा अजितदादा गटाकडून जर आंबेगाव विधानसभेची निवडणूक लढलो तर पराभवाला सामोरं जावं लागेल याची जाणीव वळसे पाटील यांना सुद्धा झाली आहे. आणि त्यामुळेच की काय त्यांनी आपली मुलगी पूर्वा वळसे पाटील हिला अजितदादा गटाकडून विधानसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरवण्याची विनंती केली. मात्र पूर्वा वळसे पाटील या सुद्धा बऱ्याच दिवसापासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. राजकारणामध्ये राहत असताना निवडणुकीचा अंदाज त्यांना आलेला होता. निवडणुकीचा निकाल काय लागू शकतो हे त्यांच्याही लक्षात आलं होतं आणि त्यामुळे असं म्हटलं जातं की पूर्वा वळसे पाटील यांनी अजितदादा गटाकडून म्हणजे घड्याळाच्या चिन्हावरून आंबेगाव विधानसभेची निवडणूक लढवण्यास नकार दिला. मात्र वळसे पाटील याला थोडंसं डायव्हर्ट करून असं सांगतायत की पूर्वा वळसे पाटील ह्याची आंबेगावची विधानसभा निवडणूक लढवण्याचीच इच्छा नाही, त्याची तयारी नाही. पण मुद्दा हा आहे, चर्चा हीच आहे की पूर्वा वळसे पाटील यांना जर शरद पवार गटाकडून जर उमेदवारी मिळाली असती तर एकशे एक टक्का ते विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी त्यांची होती. मात्र विधानसभेची उमेदवारी शरद पवार गटाकडून भेटत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी अजितदादा गटाकडून विधानसभा निवडणूक लढवण्यास नकार दिला. मात्र वळसे पाटील याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगतात, म्हणजे आपल्या मुलीला काही करून विधानसभेच्या आखाड्यात उतरण्याचा त्यांचा दुसरा प्लॅन तोही फेल गेला. आणि आता तिसरा जो त्यांचा प्लॅन होता तो हाच होता की आपण ज्यावेळेस विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरू त्यावेळेस समोरून म्हणजे शरद पवार गटाकडून एखादा कमकुवत उमेदवार कसा राहू शकतो यासाठीही त्यांनी मोठी धडपड केल्याचं बोललं जातं. जसं की शरद पवार यांनी एकदा असं सांगितलं होतं लोकसभा निवडणुकीमध्ये की विखे पाटील यांनी कशा पद्धतीनं एका माणसाला आपल्या मुलाविरुद्ध निलेश लंके यांना उमेदवार म्हणून तुम्ही उतरवू नका यासाठी एका उद्योगपतीला पाठवलं होतं. म्हणजे राजकारणी अशी खेळी करतात की आपल्या विरोधामध्ये एखादा कमकुवत उमेदवार द्यावा, जेणेकरून भविष्यामध्ये एकतर आपल्या बाजूने तर निकाल लागेलच आणि भविष्यामध्ये गरज पडली तर आपण सहकार्य करू असं त्या ठिकाणी वचन दिलं जातं. मात्र शरद पवार गटाला ज्यावेळेस या संपूर्ण प्रकरणावर विचारलं गेलं त्यावेळेस शरद पवार यांनी वळसे कुटुंबावर सडकून टीका करायला सुरुवात केली. वळसे कुटुंब जात असताना, कारण एखाद्याला पक्ष सोडायचा असतो त्यावेळेस जाणाऱ्याला फक्त निमित्त हवं असतं. वीस पंचवीस वर्ष राजकारणामध्ये सतत निवडून येतात, सत्ता आली की त्यांना चांगले मंत्रिपद सुद्धा दिले जातात. एवढं सगळं देऊन सुद्धा ज्यांना विधानसभेचा आपल्या मतदारसंघाचा विकास करता आला नाही त्यांना काहीतरी निमित्त पकडून तिकडं जायचं होतं. त्यामुळं हे कुटुंब संधीसाधू असल्याचं शरद पवार यांनी टीका केली आणि त्यामुळं वळसे पाटील यांचे सगळे डाव त्या ठिकाणी फेल होत गेले. आणि त्यामुळं आपली मुलगी पूर्वा वळसे पाटील यांनी ज्या वेळेस निवडणूक लढवल्यास नकार दिला त्यावेळेस आता आपल्याला नाविलाज असतो का होईना आंबेगावच्या विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरणं त्यांना भाग आहे. अर्थात त्या ठिकाणी पराभवाचे चान्सेस हे जास्त आहेत. मात्र जर विधानसभेच्या आखाड्यामध्ये जर आपण उतरलो नाही तर मग आपला राजकीय वारसाचा प्रश्न होईल. पराभव झाला तरी चालेल, मात्र विधानसभा सोडायची नाही. त्यामुळं आता नाविलाज असतो का होईना वळसे पाटलांना आंबेगाव विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरावं लागतंय. मित्रांनो, खरंच वळसे पाटील हे विजयी होतील की पराभूत होतील ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.